सराटीचं बसणं आहे का रे बाबा, माणसं गोळा करून हा? एवढं सोपं आहे?
एक दिवसीय, त्याची तारीख लवकरच सांगितली जाईल अशी घोषणा पण झालेली आहे.
अधिवेशन?
हो.
का आता अधिवेशन आणि मग त्याची ते बोल मांडणी आणि बोलणं, एवढा माणूस अजून सुधारायला फार वेळ लागेल ना. <laughs> गोष्ट आहे, त्या मुला ज्या त्या मुलाचा जो पार्ट आहे तो आम्ही घेऊ आणि सन्माननीय हायकोर्टाच्या समोर सुद्धा मांडू की बघा, अशा रीतीने दडपशाही करण्यात येते, भीती घालण्यात येते की दसऱ्यापर्यंत कसे करा द्या, नाही तर कोणी खोली देणार नाही. तर दहशतीच्या वातावरणाखाली हे सर्टिफिकेट द्यावं असा प्रयत्न सुरू आहे. आम्ही हे कोर्टात मांडू.
साहेब.
त्यांनी ती सगळी जी माहिती त्याच दिवशी संध्याकाळी सगळ्या चॅनलला सांगितली, तर बाई असं झालं, असं झालं, असं झालं. आता मी तर तिथे नव्हतो, त्याचे तिथे होते त्या लोकांनी सांगितलं की कोणाचे आमदार तिथे होते, कोणी काय सांगितलं, कशा रीतीने पोलिसांवर हल्ले झाले, हे सगळं त्या वाळवेकरांनी सांगितलेलं आहे. हा, त्यामुळे त्या बरं तर त्यांचं जे म्हणणं जे आहे की दंगली केलं ना तुम्ही, तुमच्या म्हणा जरांगे म्हणा, तुझ्या लोकांनी बीडमध्ये काय केलं, त्याला काय म्हणतात, एवढंच की दुसऱ्या बाजूने त्याला प्रतिकार झाला नाही. पण वन सायडेड तुम्ही जे आहे, आमदारांची गरज आहे. शरद पवार साहेबांचं तीन माळे ऑफिस झालं, जयदत्त क्षीरसागरची शिक्षण संस्था जाळून टाकली, त्याचा बंगला जाळून टाकला, बरोबर वाचली कशी तरी. त्या प्रकाश सोळंके आमदार, त्याच्या घरात कोयते बिते घेऊन तुम्ही आगी लावल्या. त्या सगळ्यांवर तुम्ही जे आहे ते सगळं केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर हॉटेल लावली तुम्ही, केलं ना म्हणा तुम्ही केले आणि ते झाल्यामुळे तर छगन भुजबळमध्ये पडला. नाही तर तुमचं तुमचं चाललं होतं, काय शिवाय देत होतं, कोण माहित पण नव्हतं कोण झालं म्हणजे काय, मी बघत पण पडला होतो. पण ज्या वेळेला अशा रीतीने तुम्ही पूर्ण राखरांगोळी केली त्या बीडमध्ये, अगदी आमदारांच्या घरांपर्यंत, सामान्य माणसांच्या हॉटेलपर्यंत, तेव्हापासूनच मी याच्यामध्ये आलो.
मिळवण्याची टीका करताय. जरांगेंनी आता त्या अभ्यासकांवरच तोफ डागली, तुम्ही टीका करताय म्हणून.
असं आहे ना की त्या अभ्यासकांना सुद्धा माहिती आहे की मराठा आरक्षण जे दिलेले आहे 10%, त्याच्यामध्ये जवळपास सगळे 10% जे आहेत, एका टक्का सोडल्यास मराठा समाजाच्या विद्यार्थी विद्यार्थिनींना त्याचा फायदा झालेला आहे.
त्याच्या अगोदर सुद्धा EWS मध्ये सुद्धा तशीच परिस्थिती होती. आणि विशेष म्हणजे मेडिकल कॉलेजमध्ये आणि MPSC ला सुद्धा त्या परीक्षा झाल्या, त्याच्यात कट ऑफ पॉईंट जो आहे तो ह्या मराठा आरक्षण आणि EWS मध्ये कमी आहे, कमी मार्कामध्ये ऍडमिशन आहे. आणि यांचा कट ऑफ पॉईंट जो आहे ओबीसीचा हा त्यांच्यापैकी इथे वरती आहे, त्याच्यामुळे तिकडे नुकसान होतं. तर कोंढरे म्हणून जे आहेत मराठा समाजाचे नेते, त्यांच्याशी सुद्धा माझी एकत्र चर्चा झाली आणि बाकीचे पण लोक सांगतात की याच्यामध्ये तर आमचं नुकसान झालं त्या ओबीसी मध्ये. पण तिथे 374 जाते, त्याच्यामध्ये 54% समाज राज्याचा, म्हणजे किती मुलं किती मुली, आणि त्याच्यामध्ये नंबर लागायचा. आणि हे म्हणजे फक्त एका समाजापुरतच होतं. आता मी जे मागे म्हणालो 5-6 दिवसापूर्वी की मराठा समाजाच्या काही अशा अभ्यासू लोकांनी, त्यांचा अभ्यास नाही, अशिक्षित आहे, त्यांना समजत नाही आरक्षण म्हणजे काय, फायदा कशात आहे, त्यांनी उत्तर देऊ नये. पण ज्यांचा अभ्यास आहे त्यांनी उत्तर द्यावं की भलं कशामध्ये आहे का, म्हणजे त्याच्यावर मराठा समाजाचं नुकसान पण आहे आणि इतरांचं पण नुकसान आहे.